आमच्या असंख्य ग्राहकांना गुढीपाडवा व पवित्र रमजान ईद सणाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सुपर बाजार जत. घरातील सर्व किराणासह साहित्य एकाच छताखाली माफक दरात मिळण्याचे एकमेव विश्वसनीय ठिकाण सुपर बाजार, विजापूर रोड, गणपती मंदिर शेजारी, जत. पाडवा व रमजान ईद सणाच्या खरेदीसाठी ग्राहकांची पसंती. जत अंबिका नवरात्र उत्सव मंडळाच्या वतीने अंबाबाई डोंगरावर रंगले सूर पहाटेचे. जत अंबिका नवरात्र उत्सव मंडळाच्या वतीने नववर्षाची सुरुवात एका चांगल्या भक्तिमय वातावरणात सुरू व्हावी व येणारे नववर्ष सर्वांना सुखाचे जावे याकरिता निलेश जोशी निर्मित स्वर नक्षत्र सांगली प्रस्तुत एक अप्रतिम स्वरांची मैफिल सूर पहाटेचे हा कार्यक्रम पहाटे 5 वाजता संपन्न झाला.
मंजुळवाणी डोळ्यामधले निर्मळ पाणी, तुझ्या पूजना माझ्या पदरी याविन दुसरे नाही सेवा.
या कार्यक्रमास पहाटे 5 वाजता जतकरांनी चांगला प्रतिसाद दिला. सारे जतकर या नववर्षाची सुरुवातीलाच या भक्तिमय रसामध्ये न्हावून गेले, अशी माहिती STN मराठीचे जत तालुका प्रतिनिधी अतुल कुलकर्णी यांनी दिली.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.